आज पाहणार आहोत उन्हाळ्यामध्ये कुठले कुठले थंडगार पदार्थ आपण घेऊ शकतो, थंडगार पेय कुठले कुठले आपण घेऊ शकतो. सीझनल फ्रूट्स म्हणजेच या दरम्यान मिळणारी हंगामी फळं जी आहेत, जसं की कलिंगड आहे, काकडी आहे किंवा द्राक्षे आहेत, ती आपण आपल्या आहारामध्ये अगदी आवर्जून समाविष्ट करायला हवीत. फळांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात, खनिजं असतात, अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण त्यामध्ये चांगलं असतं. त्यांच्यामध्ये असणारा रसदारपणा जो आहे तो आपल्या शरीरातली पाण्याची पातळी योग्य राखण्यासाठी मदत करणारा असतो. आपल्या शरीरातला इलेक्ट्रोलाइट बॅलन्स व्यवस्थित राखण्यासाठी मदत करणारी असतात. आणि थंड पेय जी या दरम्यान आपल्याला घ्यायला हवी ती म्हणजे लिंबू सरबत, कोकम सरबत, सोलकढी, नारळ पाणी, शहाळ्याचं पाणी किंवा ताक, मठ्ठा, लिंबू शिकंजी यासारखी थंड पेय आपण आपल्या आहारामध्ये घ्यायला हवीत. उन्हाळ्यामध्ये दररोज दोन ग्लास होईल इतकं ताक आपल्या आहारामध्ये असायला हवं. ताकामध्ये चांगल्या प्रमाणात विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात आणि प्रोबायोटिक्स असतात, जे आपल्या पचनाला मदत करणारे असतात. बाहेरच्या उच्च तापमानापासून आपल्या शरीराला वाचवण्यासाठी, आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्यासाठी, अतिरिक्त उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला ताकाची खूप छान मदत मिळतेच, पण त्याचबरोबर आपला मेटाबॉलिझमसुद्धा वाढलेला राहण्यासाठी त्याची खूप छान मदत आपल्याला मिळत असते.